वाचनप्रेमी विनोदशेंडगेंच्या परभणी ते नंदुरबार सायकल यात्रेची धुळे जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने भव्य स्वागत. याबाबत वृत्त असे की वाचनप्रेमी विनोद शेंडगे गेल्या 3 जून ते 8 जून 2024 असा सायकल प्रवास करीत असून 550 किलोमीटरचा प्रवास सायकल प्रवास त्यांचा असून सायकल चालवा निरोगी राहा हा संदेश या सायकल यात्रेतून विनोद शेंडगे देत असून दिनांक 3 जून पासून त्यांनी या सायकल यात्रेस सुरुवात केली असून आज धुळ्यात आल्यानंतर त्यांचे धुळे जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने यावेळेस गुलाब पुष्प श्रीफळ देऊन पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. दिनांक 3 जून पासून परभणी, मठा, बुलढाणा, मलकापूर, जळगाव, अमळनेर, धुळे, दोंडाईचा व शेवटी नंदुरबार या ठिकाणी त्यांचा सायकलचा प्रवास समारोप होणार असून अक्षर आनंद सहकुटुंब पुस्तक वाचन स्पर्धा जनजागृती मोहीम ते राबवित असून ज्यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांचा आजचा युवक हा भरकटत चालला, त्याने वाचनाकडे लक्ष द्यावे, विविध स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे, पुस्तक वाचन करावे या संदर्भात विनोद शेंडगे जनजागृती करीत असून ते धुळ्यात आले असता त्यांचा सत्कार धुळे जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने करण्यात आला. यावेळेस महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, प्रमुख कार्यवाह अनिल सोनवणे, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अविनाश बधाने, कार्यवाह रोहिदास हाके, नाशिक विभाग ग्रंथालय संघ संचालक डॉक्टर राहुल कुमार महिरे, धुळे जिल्हा ग्रंथालय अधिकारी जगदीश पाटील, धुळे जिल्हा ग्रंथालय संघ उपाध्यक्ष महेंद्र जाधव, मुंबई तांत्रिक सहाय्यक BP Gaikwad, मुख्य लिपिक संध्या ठाकरे, प्राध्यापक H.A. Patil, Madhukar Patil, Raju Madi, Hansraj Shinde, Vinod Mahajan, Gokul Patil, Salunke Raosaheb आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता.
चळवळ ग्रंथ हेच गुरु.
टिकलीच पाहिजे. वाचन संस्कृतीचा वाचन संस्कृतीचा शिकाल तर वाचाल तर
जय असो. विजय असो. वाचाल. ग्रंथ हेच गुरु. ग्रंथ हेच गुरु.
सायकलीवर परभणीपासून तर नंदुरबार पर्यंतची सायकल यात्रेसाठी ते या रणरणत्या उन्हामध्ये निघालेले आहे. उद्देश फक्त एकच आहे की वाचन संस्कृती टिकली पाहिजे, वाचन चळवळ समाजामध्ये रुजली पाहिजे, ती वाढली पाहिजे आणि वाचक वर्ग वाढला पाहिजे. यासाठी ही सायकल यात्रा त्यांनी सुरू केली आणि परभणीहून नंदुरबार पर्यंत ते जाणार आहेत.
त्या दरम्यान आज आपल्याकडे ते आले. त्यांच्या एकूण स्वागताच्या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय दत्ताजी परदेशी सर, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे प्रमुख कार्यवाह अनिलजी सोनवणे सर, जिल्ह्याचे कार्यवाह रोहिदासजी आके, जिल्हा ग्रंथालय कार्यालयाचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी आदरणीय जगदीश पाटील साहेब, राज्याचे सगळे प्रतिनिधींबरोबरच विभागाचे संचालक मैरे सर आणि धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे सगळे पदाधिकारी आणि आपण या ठिकाणी उपस्थित सगळे विद्यार्थी मित्रांनो, या ध्येयवेड्या व्यक्तीचं स्वागत व्हावं आणि ते तुमच्यापर्यंत पोचावं, जेणेकरून तुमच्यामधून पण एखादा माणूस, एखादा व्यक्ती, एखादा विद्यार्थी ही सगळी चळवळ समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने काम केलं पाहिजे, ही प्रेरणा तुम्हाला मिळावी. आम्ही तर सगळेजण सगळं होऊन गेलंय आमचं, पण तुमच्यासाठी खरं हे आहे. या कार्यक्रमाच्या
जाताना खूप आनंद होत आहे. हा 550 किलोमीटरचा प्रवास करत असताना एक पॅशन म्हणून, एक छंद म्हणून, एक आवड म्हणून हा प्रवास 45, 44, 43 डिग्रीमध्येही तो पूर्ण होतोय. विद्यार्थी मित्रांनो, एकच संदेश देईल की जीवनामध्ये सगळ्यात परमोच्च आनंद कशात असतो तर तो आपल्या आवडीत असतो, तो आपल्या छंदात असतो. जेव्हा आम्ही आमचा छंद आणि आवड करतो तेव्हा आम्हाला कोणी रोखू शकत नाही, कधी आम्हाला त्रास होत नाही, कधी आम्हाला डोकं दुखत नाही, कधी आमच्या पोटात दुखत नाही. आणि म्हणून आपण आपल्या आवडी जोपासू, आम्ही आमचे छंद जोपासू आणि त्याच्यातूनच समाजामध्ये सकारात्मकता पेरू, चांगल्या गोष्टी पेरू. आपल्याला शेतातलं एक उदाहरण माहिती आहे, पीक जेव्हा जोमात असतं तेव्हा तण कोमात असतं आणि तण जेव्हा जोर करतं तेव्हा पीक कोमात जातं. तसंच समाजामध्ये चुकीच्या गोष्टी जेव्हा जोर करतात तेव्हा चांगल्या गोष्टी बाजूला पडतात आणि चांगल्या गोष्टींचा जेव्हा दरवळ असतो तेव्हा चुकीच्या गोष्टीला उगवण्यासाठी, वर येण्यासाठी संधी नसते. आणि म्हणून वाचन चळवळीच्या जनजागृतीसाठी महाराष्ट्रभर आतापर्यंत जवळपास 6000 किलोमीटरचा सायकल प्रवास पूर्ण झाला. वाचनानं मन मजबूत करू आणि सायकलिंगनं मनगट मजबूत करू, कारण आता वाचन संस्कृती जशी लोप पावत आहे तशी खेळ संस्कृती ही लोप पावत आहे. मैदान ओस पडत आहे, ग्लॅमर सारखा, क्रिकेट सारखा खेळ सुद्धा पाटील साहेब आता खेळला जात नाही. ड्रीम 11 आम्ही मोबाईलवरती खेळतो, आम्ही गेमिंग खेळतो. आणि म्हणून आमचं मन मजबूत करायचं असेल, आमचं तन मजबूत करायचं असेल तर आम्हाला खेळाची गरज आहे, वाचनाची गरज आहे. हे विचार आमच्यात यायचे असतील तर आम्हाला गरज आहे वाचनाची. जीवनामधलं स्टँडर्ड काय आहे आणि बेंटेक्स काय आहे हे कळण्यासाठी आम्हाला वाचन सांगेल. वाचनातूनच आमचे विचार समृद्ध होतील, जीवनाची दिशा आम्हाला कळेल. आमची स्वप्न काय आहेत, आमच्या आईवडिलांची स्वप्न काय आहेत, आमच्या समाजाची स्वप्न काय आहेत, या देशाची स्वप्न काय आहेत हे आम्हाला कळण्यासाठी आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आज तुम्ही MPSC, UPSC, काय क्लास 1, क्लास 2, क्लास 3च्या पदाच्या तयारीसाठी तुम्ही काम करतायत. आज तुम्ही अभ्यास करतायत, तुम्हाला लक्षात येत असेल की वाचन किती महत्वाचं आहे. ज्याची रॅपिड रीडिंग आहे, ज्याचं गती वाचन आहे, ज्याचं समाजपूर्वक वाचन आहे, तो सक्सेस होतोय, तो यशस्वी होतोय. कारण आम्हाला MPSCचा पेपर वाचण्यातच वेळ निघून जातो. शेवटी आम्हाला प्रश्नाची उघड ढगात गोळ्या टिकमार करतो, काहीतरी उत्तर सोडवायचं म्हणून सोडवतो, कारण आमचं रॅपिड रिडिंग नाही. आज आम्ही बसतोय, वाचतोय, मजबुरी म्हणून बसल्यासारखं बसतोय. आम्हाला गोडी नाही, आम्हाला संस्कार नाही, कारण आम्हाला ते केल्याशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही बसतोय. आम्हाला आवड असली पाहिजे, आम्हाला छंद असली पाहिजे. जसं इतर गोष्टीमध्ये छंद, आवडी आणि त्याच्यात आनंद आहे, तसं वाचनात सुद्धा आनंद आहे. वाचन साजरं झालं पाहिजे, वाचनाचं सामाजिकीकरण झालं पाहिजे, वाचनाचं सार्वजनिकीकरण झालं पाहिजे, वाचन घराघरात गेलं पाहिजे, कुटुंबात गेलं पाहिजे. ती गरज आहे ना, चैन थोडीच आहे. चैनीच्या वस्तू गोष्टी घरात पोचल्या, पण गरजेची गोष्ट वाचन आणि पुस्तक मात्र घरात पोचलं नाही. आणि म्हणून ही वाचन चळवळ समाजाला ऍक्शन प्लॅन देते, कृती कार्यक्रम देते. अक्षर आनंद म्हणजे काय की ज्या आनंदाचा क्षर होत नाही, नष्ट होत नाही, असा आनंद आम्हाला कशातून मिळतो तर तो आमच्या वाचनातून मिळतो. आणि म्हणून असा आनंद घेऊ जो कधीही नष्ट होणार नाही, सतत दरवळत राहील, चंदनासारखा सुगंध आपल्या व्यक्तिमत्वाचा येईल. आपलं कुटुंब, आपला समाज आणि स्वतः सुद्धा त्या दरवळात, त्या सुगंधामध्ये दरवळून जाऊ. आणि म्हणून आपण अक्षरानंद वाचन चळवळ समाजासाठी 5 कृती कार्यक्रम देते. कारण वाचनाचं महत्व सांगून काय उपयोग, वाचनाचं महत्व सर्वांनाच माहित आहे. जे शिकलेले आहेत त्यांना तर माहित आहेच, पण एखाद्या न शिकलेल्या अडाणी माणसाला जरी विचारलं तो सुद्धा सांगल की वाचल्यानं जीवनाचं कल्याण होईल बाबा तुझं, तू मोठा साहेब नक्की होशील. एवढी 2 वाक्य तरी त्याच्या तोंडून येतील, तरीही वाचलं मात्र जात नाही. आणि म्हणून वाचन संस्कृती घरात गेली पाहिजे, ती कुटुंबात गेली पाहिजे. ग्रंथालय म्हणून, शाळा म्हणून आम्ही ते काम वर्षानुवर्षे ते करत आलेलोच आहोत, पण वाचन घरात पोहोचलं नाही, वाचनाचं सामाजिकीकरण झालं नाही, वाचनात समाज पटलावर आलं नाही. आणि म्हणून आम्हाला जाणीवपूर्वक वाचन समाज पटलावर आणावं लागेल. वाचन घरात झालं पाहिजे, कुटुंबात झालं पाहिजे. वाचनाचं महत्व सांगून वाचनावर भाषणं टोकून वाचन संस्कृती रुजणार नाही, ती घरात पोहोचवण्यासाठी आम्हाला कृती करावी लागेल. आणि ती कृती ही फार सोपी आहे. आमच्या ज्येष्ठांचा सर्वांचा आरोप आहे, आजची मुलं वाचत नाही, आजचा युवा वाचत नाही, हा आमचा आरोप आहे. परंतु 5 वर्षापासून जेव्हापासून आम्ही याच्यात काम करतो, बारकाईनं लक्ष देतो, तेव्हा असं लक्षात आलं की दोष या मुलांचा नाही, दोष या युवांचा नाही, कारण मुलं ही अनुकरण प्रिय असतात. मुलंच नाही, सगळे तुम्ही आम्ही सुद्धा अनुकरण प्रिय असतो. एखाद्या घरात एखादी वस्तू दिसली की ती मला असावीशी वाटते, माझ्या मित्राकडची वस्तू आहे ती माझ्याकडे असावीशी वाटते, माझ्या मित्राकडे कोणता मोबाईल आहे, वॉच कोणती आहे ती माझ्याकडे असावीशी वाटते, त्याचा ब्रँड कोणता आहे तो माझ्याकडे असावा असा वाटतो. आम्ही अनुकरण करत असतो. मुलांना पुस्तकं वाचणारीच माणसं कुठं दिसत नाही.
ना घरात दिसतात, दिसतात का माणसं वाचणारी, पुस्तकं वाचणारी? ना घरात दिसतात, ना दारात दिसतात, ना गल्लीत दिसतात, गावात नाही. आता शाळेत सुद्धा गुरुजी पुस्तकं वाचत नाहीत. आम्ही मात्र मुलाकडून अपेक्षा करतोय मुलांनी पुस्तकं वाचावी. जी गोष्ट दिसणार नाही ती.
तुमच्या समोर आहे. त्यामुळे तुम्हाला वाचनातून, शेडगे सरांच्या विचारातून, मनोगतातून निश्चितच तुम्हाला एक तुम्ही जो जे टार्गेट ठेवलेलं आहे, जी थीम ठेवलेली आहे ती निश्चितच तुम्ही यशस्वी व्हाल, त्यांच्यापासून निश्चित प्रेरणा घ्याल अशी अपेक्षा मी या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर परदेशी सर, प्रमुख कार्यवाह प्राध्यापक अनिल सोनवणे सर, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष बदाने सर, जिल्हा ग्रंथालय अधिकारी पाटील सर, तसेच मुंबईचे गायकवाड साहेब, त्याच्यानंतर ठाकरे साहेब आणि आपले हाके सर, गोकुळ पाटील सर, सर्व पदाधिकारी, मान्यवर ज्येष्ठांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो.